उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महापालिकेच्या इंद्रभुवन इमारतीस भेट देऊन पाहणी केली आणि केलेल्या नूतनीकरण कामाचं कौतुक केलं.
सोलापूर शहराला ऐतिहासिक वारसा आहे. महाराष्ट्र राज्यात मुंबई महानगरपालिकेनंतर सोलापूर महानगरपालिकेची इमारत ही एकमेव हेरिटेज अर्थात ऐतिहासिक वारसा असलेली इमारत आहे. या ऐतिहासिक वास्तूचं स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत नुकतंच नूतनीकरण करण्यात आलं आहे. या नूतनीकरण करण्यात आलेल्या इंद्रभुवन इमारतीला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी सदिच्छा भेट देऊन इथं झालेल्या नूतनीकरण कामाची पाहणी केली आणि त्याबद्दल समाधान व्यक्त करून महापालिकेनं केलेल्या कामाचं कौतुक केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता युसुफ मुजावर यांच्यासह महापालिकेचे अन्य अधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापूर महापालिकेच्या इंद्रभुवन इमारतीचं सूक्ष्म निरीक्षण केलं. ऐतिहासिक वारसा असलेल्या इमारतीमध्ये नूतनीकरणात करण्यात आलेल्या कामांची माहिती घेऊन प्रत्यक्ष कामाची पाहणी केली. या इमारतीचं नूतनीकरण महापालिकेनं अत्यंत उत्कृष्टपणे करून घेतल्याबद्दल समाधान व्यक्त करून त्यांनी महापालिकेचं कौतुक केलं. तसंच पाहणी करत असताना त्यांना आढळलेल्या त्रुटींबाबत महापालिका आयुक्तांना सांगून त्यात आवश्यक ते बदल करण्याविषयी सूचना दिल्या. तसंच या इमारतीच्या मूळ सौंदर्याला धक्का बसणार नाही यासाठी महापालिकेनं उचित पावलं उचलावीत असंही त्यांनी सांगितलं. प्रारंभी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सोलापूर महापालिकेनं इंद्रभुवन इमारतीच्या केलेल्या नूतनीकरणाविषयी कामकाजाची माहिती उपमुख्यमंत्री महोदयांना दिली. राज्यात बृहन्मुंबई महानगरपालिकेनंतर ऐतिहासिक वारसा असलेली सोलापूर महापालिका ही एकमेव महानगरपालिका असल्याचं त्यांनी सांगितलं. या इमारतीच्या मूळ सौंदर्याला कोणत्याही प्रकारचा धक्का न लावता इमारतीचं नूतनीकरण करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.